लढा आणि निवडून या, शिवसैनिकांची खंबीर साथ राहील. शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिल्या काँग्रेसचे चेतन नरोटे यांना शुभेच्छा. सोलापूर. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही लढा आणि निवडून या, आमच्या शिवसैनिकांची तुम्हाला खंबीर साथ आणि पाठबळ राहील, अशा शब्दात शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना उबाठा उमेदवाराच्या प्रचारार्थ सोलापुरात आलो असताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांनी सदिच्छा भेट घेतली. त्याप्रसंगी त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नरोटे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे उत्साहात स्वागत केले. याप्रसंगी काँग्रेस आमदार काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांनी त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे दक्षिण सोलापूर उमेदवार अमर पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान, तुम्ही लढा आणि निवडून या, आमच्या शिवसैनिकांची तुम्हाला खंबीर साथ आणि पाठबळ राहील. राज्यात महागाई, बेरोजगारी आणि इतर प्रश्न सामान्य नागरिकांना भेडसावत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता निश्चित येणार आहे, अशा शब्दात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नरोटे यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.